Shivray सुरतेच्या स्वारीवरून प्रचंड संपत्ती घेऊन महाराष्ट्रात आले होते. ही आनंदाची बातमी त्यांना गडावर द्यायची होती. पण गडावर आल्या आल्या त्यांना एका दुःखाला सामोरे जावे लागले, कारण वडील शहाजीराजांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. शिवरायांसाठी हा सर्वात मोठा आघात होता. शहाजीराजे हे एक पराक्रमी व्यक्तिमत्व होते. जेव्हा दिल्लीमध्ये बादशाह शहाजहान आणि मोहम्मद आदिलशाह या दोघांनी मिळून निजामशाही संपवली, त्यावेळी निजामशाहाचा वारसदार मुर्तजा या लहान मुलाला स्वतःच्या मांडीवर बसवून शहाजीराजांनी स्वतंत्रपणे राज्यकारभार सुरू केला व जणू स्वतःवरच छत्र धारण केले. ही घटना अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पेमगिरी किल्ल्यावर घडली. त्यांचा हा स्वतंत्र राज्यकारभार जवळजवळ तीन वर्ष टिकला. या प्रसंगातून छत्रपती शिवाजी महाराजांची तल्लख बुद्धी, पराक्रम, रयतेचे पालनपोषण करण्याची जबाबदारी, चारित्र्य, याचप्रमाणे स्वराज्य संकल्पना हे सर्व घटक अनुवंशिकतेने शहाजीराजांकडूनच त्यांच्या अंगी आले होते असे निश्चितपणे म्हणता येते. मात्र शहाजीराजांचे पराक्रम हे इतिहासात सतत दुर्लक्षित राहिले. आज आपण फर्जंद शहाजीराजांचा इतिहास आणि त्यांचा अकाली मृत्यू कसा झाला हे व्हिडिओमधून पाहणार आहोत. फार वर्षापूर्वी राजस्थानच्या चित्तोडगडच्या संग्रामात अलाउद्दीन खिलजीशी लढताना राणा लक्ष्मण सिंग नावाचा सेनानी आपल्या सात मुलांसह धारातीर्थी पडला. पुढे याच वंशातील भैरवसिंग उर्फ भोसाजी महान कार्य करून गेले. त्यांच्यामुळेच या वंशाला पुढे भोसले हे नाव प्राप्त झाले. याच वंशात पुढे वेरूळ स्थित बाबाजीराजे भोसल्यांच्या घरात मालोजीराजे भोसले आणि उमाबाई यांच्या पोटी शहाजीराजे यांचा जन्म झाला. पुढे सिंदखेडचा राजा येथील लखुजीराव जाधव यांच्या मुलीशी म्हणजे जिजाबाईंशी शहाजीराजे यांचा सोळाशे तीन साली विवाह झाला. यावेळी लखुजीराव व मालोजीराजे हे दोघेही निजामशाहीत होते. पुढे लगेचच मालोजीराजांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कालांतराने जसे जसे शहाजीराजे मोठे होत गेले तसतशी पराक्रम, राजकारण, मुत्सद्देगिरी या बाबतीत त्यांची कीर्ती वाढत सर्वदूर पसरत गेली. दरम्यान अहमदनगरजवळील भातवडीच्या रणांगणात निजामशाही संपवण्यासाठी भारतवर्षातील सर्व इतर सत्ता एकत्र आल्या. निजामशाही वाचवण्यासाठी या एकत्रित फौजांचा सामना शहाजीराजे मलिक अंबरच्या साथीने करीत होते. पुढे त्यांना यात यश मिळाले. या युद्धात शहाजीराजांचा ऐतिहासिक विजय झाला. याच लढाईत शहाजीराजांचे बंधू शरीफजी धारातीर्थी पडले. पण पुढे मलिक अंबरची दरबारातील राजकारणी वागणूक पाहून शहाजीराजे आदिलशाहीत गेले. त्यानंतर सोळाशे एकोणचाळीस साली आदिलशहाकडून सरलष्कर ही पदवी त्यांना देण्यात आली व बंगळूरची जहागिरी त्यांना प्राप्त झाली. आदिलशाहीत असताना शहाजीराजांनी पुणे परगणा निजामशाहीकडून काबीज केला होता.
शहाजीराजांना बंगळूरचा प्रदेश फार आवडला. शहाजीराजे व त्यांचे थोरले चिरंजीव संभाजीराजे यांनी आपल्या मनातील स्वराज्य संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्याचे या ठिकाणी ठरवले. ते मुळातच उत्तम प्रशासक व पराक्रमी योद्धे होते. छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापनेसाठी त्यांनी बरीच अनुकूल परिस्थिती निर्माण करून दिली होती. छत्रपती शिवरायांना म्हणूनच त्यांनी योग्य वेळ पाहून पुण्यात आपल्या जहागिरीवर स्वतंत्र कारभार चालवण्यासाठी पाठवले होते. त्यांच्याबरोबर शामराज रांजेकर, बाळकृष्णपंत हनुमंते, रघुनाथ बल्लाळ, कान्होजी जेधे व यांच्याबरोबर इतर अनेक मातब्बरांना जय्यत तयारीनिशी शिवरायांसोबत राज्यकारभारासाठी पाठवले होते. राज्यकारभारासाठीची आवश्यक राजमुद्राही शहाजीराजांनी शिवरायांना दिली होती. पुढे महाराष्ट्रात शिवरायांचे पराक्रम एकामागून एक प्रकट होऊ लागले. शहाजीराजे व त्यांचे पुत्र आपणास भारी आहेत अशी आदिलशाह दरबाराची खात्री झाली होती. पश्चिम महाराष्ट्रातून तर शिवरायांनी आदिलशाही अंमल पार उठवून दिला आणि कर्नाटकात शहाजीराजे व एकोजीराजे असाच पराक्रम गाजवणार असा अंदाज दिसू लागला. अशा स्थितीत शहाजीराजांना आळा घालता आला तर पाहावा या इराद्याने मोठी फौज घेऊन आदिलशहाने स्वतः पश्चिम कर्नाटकात स्वारी केली. एप्रिल सोळाशे त्रेसष्टमध्ये आदिलशाह बंकापूरला गेला. बंकापूरचा किल्ला अब्दुल करीम बहलोल खान याच्या ताब्यात होता. तोही पुंडावा करून यजमानास जुमानत नव्हता. आधी आदिलशाह बंकापूरला गेला तेव्हा शहाजीराजे व बहलोल खान दोघेही अर्काटच्या पूर्व बाजूस मोहिमेवर होते. फक्त बहलोल खानाची आई बंकापुरास होती. ती आदिलशहाला आत घेईना. तेव्हा आदिलशहाने बहलोल खान व शहाजीराजांना निकडीचे बोलावणे पाठवले व ते येताच त्यांना अटक केली. शहाजीराजांना दुसऱ्यांदा अटक झाली व त्यांची दोन दिवसात सुटकाही झाली. नंतर आदिलशहाने त्यांना बेदनूर जिंकण्याची कामगिरी सांगून तिकडे रवाना केले. बेदनूरकर नाईक आदिलशहाचा ताबेदार असून अलीकडे तो खंडणी वगैरे न पाठवता स्वतंत्रपणे वागू लागला होता. त्यास वटणीवर आणण्यासाठी शहाजीराजांना लढाईचा भरपूर सरंजाम देऊन बंकापूरला रवाना केले. शहाजीराजे चालून गेले तेव्हा त्यांच्यापुढे नायकांचा इलाज चालला नाही. त्याने शरण येऊन विजापूरची ताबेदारी पत्करली. तेव्हा बेदनूरचा कार्यभाग पुरा करून शहाजीराजे परत फिरले. शहाजीराजांचा हा विजय ऐकून आदिलशाह संतुष्ट झाला. त्यांनी मरातबाची पत्रे, वस्त्रे, भूषणे, हत्ती, घोडे इत्यादी पाठवून शहाजीराजांचा गौरव केला. बेदनूराहून परत येत असता आसपासच्या बकेटखोर ठाण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तुंगभद्रातीरी बसवा पट्टणांजवळ होदगिरी या गावी शहाजीराजांनी मुक्काम केला. या ठिकाणी अनेक श्वापदे उठली होती. त्यावेळी शहाजीराजांना शिकार करायची इच्छा झाली. घोड्यावर स्वार होऊन शहाजीराजे हरणाच्या पाठीस लागले. त्यावेळी घोड्याचा पाय वेलीच्या भेंडोळीत अडकून घोडा व शहाजीराजे पडले व ते गतप्राण झाले. तेथे एकोजी राजास बोलवून त्यांच्या हस्ते उत्तरक्रिया व सांगता केली.
आदिलशहाकडून दुखवटा घेऊन मनसबदारीची वस्त्रे एकोजींच्या नावे झाली. छत्रपती शिवरायांचे संपूर्ण आयुष्यच वेगवेगळ्या भयंकर अशा संकटाने ग्रासले होते. शिवरायांची ही संकटे कधी बाहेरची तर कधी स्वराज्यावरील. शाहिस्तेखानाचा बंदोबस्त करून त्याची विल्हेवाट लावून थोडी उसंत मिळते ना मिळते तोच शिवरायांना अत्यंत दुर्दैवी अशा संकटांना तोंड द्यावे लागले. शहाजीराजांचा मृत्यू म्हणजे शिवरायांवर कोसळलेला आघात होता. राजांना अतिशय दुःख झाले, परंतु मृत्यूच्या आघाताने एक नवीनच संकट उभे राहिले. ते म्हणजे आई जिजाऊंनी सती जायचे जाहीर केले. सती जाणे ही केवळ कल्पना देखील शिवरायांना सहन होत नव्हती. जिजाऊ म्हणत की आता यापुढे माझ्या जगण्यात काहीच अर्थ नाही, मला आता जगण्यासारखे काहीच राहिले नाही. जिजाऊंवर जणू आकाशच कोसळले होते. अनेक संकटांशी सामना करताना शहाजीराजे खंबीरपणे जिजाऊंच्या पाठीशी नेहमी उभे असत. हा सह्याद्रीसारखा कणखर आपला जोडीदार आपल्याला सोडून गेला यावर जिजाऊंचा विश्वास बसत नव्हता. जे काही झाले ते महाभयंकर व हताश करणारे होते. आयुष्यभर घोड्यावर रपेट करणाऱ्या, मुलुकगिरीवर आणि लढाईत वेगवान हालचाली करणाऱ्या एका पराक्रमी योद्ध्याचा असा केविलवाणा अंत व्हावा हे मनाला पटणारे नव्हते. आऊसाहेबांचे सौभाग्य आणि सर्वस्व हरपले होते. शिवरायांचा आणि स्वराज्याचा फार मोठा आधार नष्ट झाला होता. आऊसाहेबांच्या करंडातील कुंकूच संपले होते. गडावर जणू विजेचा लोळच आकाशात कोसळला होता. आईसाहेबांची स्थिती ती काय सांगावी. बावन्न त्रेपन्न वर्षापूर्वी सोन्या मोत्याच्या अलंकारांनी झाकून गेलेली हसरी लाजरी कोमल जिजाऊ किशोर वयाच्या देखण्या शहाजीराजांचे हात धरून भोसल्यांच्या घरात आल्या होत्या. वाद्यांच्या दणदणाटात सकल सौभाग्य संपन्न जिजाऊ भोसल्यांच्या देवाऱ्यातील लक्ष्मीच झाल्या होत्या. शहाजीराजांची लाडकी आवडती राणी झाल्या होत्या. पुढे स्वराज्यात वारे फिरले आणि सासरे जावयांचे भांडण झाले. कारल्याहून कडूपणा आला. पुढे शिवबासारखा अलौकिक पुत्र जन्माला आला. संसाराची सार्थकता झाली. जीवन धन्य धन्य झाले. जिजाऊसाहेब खरोखरच सकल सौभाग्य संपन्न शोभू लागले होते. आलेली अरिष्टे तुळजा भवानीने आपल्या ढालीवर झेलली होती. सौभाग्य मंगळसूत्रावर पडलेल्या सुलतानांच्या तलवारी बोथट ठरल्या होत्या. प्राणघातक संकटातून शहाजीराजे सहीसलामत सुटले होते. जिजाऊसाहेबांची एकच हौस आता उरली की भरल्या चुड्या बांगड्यांनिशी, भरल्या मळवटानिशी, खणा नारळाची ओटी घेऊन हळदी कुंकुमांच्या सड्यावरून स्वर्गी जायचे. महाराजांचे दुःख अपार होते. निधड्या छातीचे शिवराय धाय मोकलून एखाद्या बालकासारखे आक्रोश करू लागले. दुःखाने हंबरडा फोडून त्यांनी आईसाहेबांच्या गळ्यास मिठी मारली, कारण आईसाहेब म्हणजे महाराजांचा प्राण होता. महाराष्ट्राच्या महापुरुषाचा तो आक्रोश ऐकून सह्याद्रीसुद्धा थरथरत होता. शोकाचा डोंब उसळला होता. आईसाहेबांच्या मुद्रेवर निश्चलता कायम होती. एकुलत्या एक मुलाच्या हाकेने आईसाहेबांची समाधी भंगू शकत नव्हती.
महाराज कळकळून विनवित होते की आईसाहेब, तुम्ही जाऊ नका. पण आईसाहेबांचा निर्धार काही ढळेना. आईसाहेबांची नजर मागे फिरत नव्हती. निर्वाणीचा प्रसंग आला होता. महाराज शोकसागरात अखंड बुडाले होते. त्यांनी इंद्राचे वज्रही भेदून जाणारी दुःखाची हाक मारली आणि एकदम आईसाहेबांच्या मांडीवरच बसून गळ्याला मिठी मारली. आईने आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून महाराजांनी आकांत मांडला होता. मोठ्या प्रयासाने जिजाऊ साहेबांना सर्वांनी सती जाण्याच्या निर्णयापासून माघारी वळवले. तिकडे शहाजीराजांची समाधी एकोजी राजांनी होदेगिरी येथे बांधली होती. समाधीच्या पूजा अर्चेची व्यवस्था करण्यात आली.